तो बघा आता फुल कॅपॅसिटीवरती बघा, एकदम वेगळंच वाटतंय ना लिव्हिंग एरिया.
इथे बघाल तर हा बेड आहे. बेडच्या मागे आपण पॅनेलिंग केलेली आहे.
ओ अच्छा, हा बेडच झाला बरोबर.
येस, तो स्टडी पण आहे आणि समजा बसून मेकअप करायचा आहे तर बसून मेकअप पण करू शकतो. तर आपण याच्यामध्ये असं दिलेलं.
ओ अच्छा. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत परत एकदा वडाळ्यामध्ये आणि आज आपल्याबरोबर आहेत ना चिरायू पटेल. आणि चिरायू पटेलची ओळख म्हटलं ना तर ते स्वतः सी ए आहेत आणि घारे ज्वेलर्सला तर आपण सगळ्यांना ओळखतो, कारण आप माझे पण फॅमिली ज्वेलर्स आहेत, आम्ही तिकडे जात असतो. तर त्यांचे जे सी ए आहेत, ओके, आणि त्यांचंच घर आपण बघायला आलो आहे. निलांबरीनेच अं, त्यांचं पण इंटेरियर केलेलं आहे. तर आज अं, त्यांचं मस्तपैकी छान असा टू बी एच के आहे, तर आपण त्यांचे इंटेरियर बघूया या. सो इकडे बघा चिरायू सर आहेत आणि इकडे निलांबरी आणि इकडे सिद्धेश.
हाय,
ओके, तर निलांबरी सिद्धेश, या फ्लॅटबद्दल काय काय सांगाल तुम्ही?
हा basically two B H K आहे.
हां.
तर आपण आता जिथे आहोत हा लिव्हिंग एरिया आहे.
हां.
लिव्हिंग एरियामध्ये मी पहिला दाखवेन, हे पूर्ण टीव्ही युनिट आपण केलेलं आहे डिझाईन, ठीक आहे.
हां हां.
आणि ॲज पर वास्तू आपलं मंदिर इथे प्रपोज केलेलं आहे आपण.
ओके.
मंदिर सोबत आपण एक विंडो सिटिंग दिलेली आहे.
हां.
विंडो सिटिंग आजकाल ट्रेंड आहे, कोणत्या क्लायंटला हवंच असतं की विंडो सिटिंग असेल तर थोडं सोफ्यावर बसतात, थोडं विंडोच्या सिटिंगला असं बसून चांगलं गेट टुगेदर करता येतं. खाली आपल्याला स्टोरेज मिळतं बऱ्यापैकी.
हम्म.
सो हा एक कॉन्सेप्ट आपण लिव्हिंग एरियामध्ये करू शकतो.
हम्म.
ही वॉल बघाल तर आपण इथे मोल्डिंग केलेले आहेत.
हम्म.
मोल्डिंगमध्ये आजकाल बरेच ऑप्शन्स आहेत, ठीक आहे, पण आपण इथे थोडेसे हाफ राऊंडमध्ये मोल्डिंग केले आहे.
हम्म. ओके.
त्याला सुटेबल आपण इथे ह्या वॉल लाईट्स दिलेले आहेत, ठीक आहे, जे आपण शेप पण तसेच मेंटेन केलेले आहेत त्याचे, की जे राऊंड शेपमध्ये आहे, ठीक आहे.
ओके. हां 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 ओके. हा बघा, लिट अप केल्यावरती.
हा मध्ये आपण एक वॉल क्लॉक दिलेला आहे आणि ही पूर्ण एंटायर वॉल केलेली आहे.
हां.
तर हा लिव्हिंग रूम आहे आणि हा आपला सोफा आहे, ठीक आहे.
हां. ओके ओके.
त्यानंतर ह्या बाजूला हा आपला डायनिंग एरिया स्पेस आहे.
हां.
डायनिंग एरियामध्ये आपण सिक्स सीटर, येस, आणि हा सिक्स सीटर आहे.
हा थोडा स्पेशियस आहे ना एकदम. हां. हां.
हा प्रोजेक्ट पण प्रीमियम रेंजच्या कॉन्सेप्टमध्ये येतो.
ओके.
सो तुम्ही मटेरियल वाईज किंवा डिझायनिंग वाईज बघाल तर खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत इथे.
हां.
हा सिक्स सीटर डायनिंग टेबल आहे. कलर कॉम्बिनेशन आपण सजेस्ट करतो क्लायंटला की कसं घ्यायला पाहिजे कसं नाही. ही आपण एक मिररची वॉल दिलेली आहे.
वा, इथे छानच वाटतं.
जे तुम्ही बांगूर नगरच्या प्रोजेक्टमध्ये बघितलं तिकडचा मिररचा कॉन्सेप्ट आणि हा मिररचा कॉन्सेप्ट डिफरंट आहे.
येस.
जो मी सांगितलेला की डिझाईनमध्ये आपल्याला बरेच ऑप्शन्स आहेत.
हां.
इथे आपण सुंदर एक मूर्ती ठेवलेली आहे, म्हणजे फ्रेम आपण केलेली आहे बालाजींची.
वा, इथे छानच आहे. हे बघा, डिटेलिंगमध्ये बघा तुम्ही, वर्क बघा किती डिटेलमध्ये आहे.
हा,
सुंदरच एकदम. आणि यांचं हे पण बघा ना.
जे शँडिलियर आपण घेतलेले आहे ते पण एक वेगळ्या शेपमध्ये आहे, युनिक शेप आहे.
किती छान. हां. हां.
जनरली लोकांना रेक्टँगल स्क्वेअरिश शेप आता कॉमन झालाय, हा थोडा बोट शेपमध्ये आपण केलेला आहे.
येस. ओके.
हे पूर्ण क्रॉकरी युनिट आहे.
हां.
आता तुम्हाला असंच कळत असेल लाईट लागल्यावर की ह्याच्यामध्ये काय काय आहे. so पहिलं बार केलेला आहे.
Yes yes yes. हां, सांगायची गरज नाही. येस.
ठीक आहे. आणि हा क्रॉकरी आहे, जिकडे क्रॉकरीच्या गोष्टी आहेत आणि इतर डेकोरेटिव्ह गोष्टी आहेत. इथे आपण थोडेसे हायलायटर आपण इथे हँडल्स दिलेले आहेत, काहीतरी डेकोरेटिव्ह पाहिजेत. सगळेच आपण हँडललेस नाही केलेत, खालचे शटर आपण हँडललेस केलेले आहे.
ओके.
त्यानंतर हा एक बेडरूम आहे, हा पण सेम हिडन डोर आहे.
Hidden door आहे. हां.
आणि त्यानंतर इकडे जे आहे ना हे स्लायडिंगचं ग्लास आहे.
ओके.
ठीक आहे. सो हा दिसताना पूर्ण एल मध्ये हा पूर्ण असा दिसतो. ठीक आहे.
ओके.
आणि हे मटेरियल जे आहे आपण हे पीयू केलेलं आहे. हे आहे जे लॅमिनेट आहे.
हां.
हे लॅमिनेट जे वापरलं आहे ते बेंडेबल लॅमिनेट आहे, म्हणून हा पूर्णपणे टर्न झालेला आहे.
ओके. हां.
थोडंसं आहे ना आपल्याला ना या लाईट्सबद्दल सांगतील.
हां.
हे जे आहे ना हे आपले मॅग्नेटिक ट्रॅकलाईट म्हणतो आपण, जसं तुम्ही इथे बघू शकता.
हां. हां.
हे ना मॅग्नेट आता हे खूप ट्रेंडमध्ये आहे.
हां.
सर ह्याचं आता डिमेबलचं कसं आपलं हे आहे?
हां, तर हे डिमेबल लाईट्स आहे, which is controlled by remote control आणि मोबाईलवर ॲप पण येते.
हां.
तर तुम्ही ॲपवरून तुम्ही त्याची डे लाईटची कलर्स, तुम्हाला व्हाईट पाहिजे तुम्ही व्हाईट करू शकता.
हां.
तुम्हाला किती ब्राईट लाईट पाहिजे, डिमेबल पाहिजे, थोडा ब्राईटर साईड, लाईटर साईड, थोडा डिम लाईट पाहिजे. तर मी तुम्हाला दाखवतो. आता मी ही सगळी लाईट्स आता डे लाईटमध्ये आहे. तर मला सगळे लाईट्स आता व्हाईट करायचं आहे, तर मी एकच ऑप्शन हे रिमोटवरून मी कंट्रोल करेल ना, तर सगळे लाईट्स
हां. हो, अच्छा. हां, बघा सगळे लाईट्स व्हाईट झाले.
व्हाईट झालेला आहे.
व्हाईट होणार.
हां.
परत मला तेच कलर परत पाहिजे, वॉर्म, तर
वॉर्म पाहिजे
येस, येस, येस.
परत मी एकच रिमोटवर मी ऑप्शन करून ऑल आणि कलर ऑप्शन सिलेक्ट करतो, तर
हां,
तर सगळे वॉर्म
सगळे
हा बघा
झाले.
वॉर्म होणार.
वॉर्म झाले. येस.
आणि त्याच्यामध्ये पण डिमेबल ऑप्शन्स आहे, किती तुम्हाला लाईट पाहिजे. आता हे मी डिम केलं आहे,
सर आता हे पुन्हा डीम झालं,
येस, येस, डिम झाली.
हे डिम केलं आहे. आता मी पूर्ण त्याला एकदम डार्क करून टाकतो, फुल ब्राईट,
पुन्हा डीम झालं.
वाव, मस्त आहे बघा, फुल लिटअप झाले एकदम.
फुल लिटअप झालं. हे मॅक्सिमम लाईट फुल कपॅसिटीवर आता आहे.
छानच आहे ऑप्शन. हां, तो बघा आता फुल कॅपॅसिटीवरती बघा एकदम वेगळंच वाटतंय ना लिव्हिंग एरिया. ओके, निलंबरी आता.
त्यानंतर हा आहे आपला मास्टर बेडरूम.
हां.
मास्टर बेडरूम मध्ये तुम्ही बघाल तर मास्टर बेडरूम मध्ये आपण कसं केलं ना, हे इथे वॉर्डरोब गेलेलं आहे.
हां. हां.
ठीक आहे. हे पूर्ण जे युनिट आहे ना हे टीव्ही युनिट आणि स्टडी.
हां. हां. हां.
ठीक आहे. आणि हे बुक्स साठी आपण रॅक्स केलेले आहेत. सेम कॉन्सेप्ट आपण ह्या इथे पण केलाय, जो आपण हिडन डोर केलेला आहे.
हां.
आपण जेव्हा हा ओपन करू, हा पूर्णपणे हिडन, आपण जेव्हा आतमध्ये येतो तेव्हा हा समोर वॉश बेसिन केलेला आहे, हा मिरर आहे आणि हे खाली आपण युनिट दिलेलं आहे आणि वॉश बेसिन आहे.
हम्म. हम्म.
हा शावर एरिया आहे आणि हा डब्ल्यू सी एरिया आहे.
ओके.
इथे बघाल तर हा बेड आहे. बेडच्या मागे आपण पॅनेलिंग केलेली आहे.
हम्म.
आता बेडच्या मागे जेव्हा ऑप्शन्स येतात ना तेव्हा बरेच ऑप्शन्स आहेत, म्हणजे पॅनेलिंग करू शकतात, वॉलपेपर करू शकतात, मोल्डिंग करू शकतात किंवा काही डेकोरेटिव्ह आयटम्स तुम्ही लावू शकता. आपण इथे पॅनलिंग कन्सिडर केलं आहे. हा एक एक पीस जो आहे तो आपण ऑन साईट बनवून त्याला पेस्ट केलेला आहे.
हं. ओके.
सो त्याचं डिटेलिंग तुम्हाला थोडा सिद्धेश आता एक्सप्लेन करेल की हे आम्ही कसं एक्झॅक्टली केलेलं आहे.
हां.
सो ह्याच्यामध्ये कसं आहे ना, हे जे मटेरियल आहे ना, हे लॅमिनेट नाही आहे, ह्याला चारकोल शीट म्हणतात.
हां. हां.
ठीक आहे, फोर एम एम थिकनेस असेल त्याचं. तर हे चारकोल शीट आहे, हे आपल्या लॅमिनेटमध्ये केलं आहे. आणि ह्या ज्या लाईट्स आहेत ना, ह्या आम्ही प्रॉपर एक ट्वे एट एम एमची सगळ्यात मिनिमम जी थिकनेस येते प्रोफाईल लाईटची, ती eight M M thickness use करून आम्ही हे एक एक लाईट आहे ना याच्या आतमध्ये प्लेस केलेली आहे.
हं. ओके.
थोडंसं टाईम कन्झ्युमिंग होतं लेबर पार्टमध्ये, पण जो एंड आउटपुट असतो ना तो खूप छान होतो.
हां. हां. तुम्ही बघू शकता.
आणि हे प्रोफाईल लाईट ह्याच्यामध्ये तो आपला ड्रेसिंग आहे.
येस. हो. सो तिथे पण स्टोरेज दिलेला आहे.
हे जे दोन डोर्स आहेत, हा थोडासा आम्ही एक कॅमोफ्लॅश हे दिलाय, त्याला फील दिलाय.
हां.
हा जो दरवाजा आहे हा बाथरूमचा दरवाजा आहे आणि हा जो डोर आहे तो बेडरूमचा आहे.
येस. ओके.
पण जर लांबून बघितलं आणि थोडंसं हा जेव्हा बंद असतील तेव्हा लगेच कळत नाही की इकडे काही डोर्स आहेत किंवा काय, असं वाटतं की एक पॅनलिंग आहे.
हां. आहे वगैरे असं. पॅनलिंग आहे.
सो हा आपला जो हिडन डोर आहे एका बेडरूमसाठी, हे डॉटर्सचा बेडरूम आहे. तर आपण आतमध्ये आलो तर हा दोन मुलींचा म्हणजे दोन बहिणींचा हा बेडरूम आहे.
हां. हां.
हा बेडरूम डिझाईन करताना त्यांच्या स्पेसिफिक रिक्वायरमेंट्स होत्या की त्यांना थोडा थीम वाईज जायचं होतं. सो आम्ही ही थीम जी घेतली आहे ती बोहो थीम काइंड ऑफ घेतली आहे. तर हा पूर्ण त्या दोघींचा वॉर्डरोब आहे ज्याच्यावर आपण एक थीम प्लेस केलेली आहे.
हं.
सेम थिंग, हा लॅमिनेट आणि हा लॅमिनेट हे दोन वेगवेगळे कलर्स आहेत. तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघू शकतात की पूर्ण रूमचं एक थीम बेस केलेलं आहे.
मी
हे त्यांचं जे आहे ते ड्रेसिंग आहे,
ओके.
हे पूर्ण ड्रेसिंग युनिट आहे. इथे आपण एक छोटीशी लेज दिलेली आहे, जी लेज मी तुम्हाला दाखवते ओपन करून.
हां. ओ अच्छा. ओके. हे पण छान.
ठीक आहे, सो ही आपण बेडच्या बाजूला पण करू शकतो किंवा आपला सोफा कम बेड असेल तिथे पण आपण हा कॉन्सेप्ट करू शकतो. तर ही फोल्डिंग जी आहे जी रात्रीच्या वेळेला तुम्ही यूज करू शकता किंवा जसं तुमच्या काय गोष्टी ठेवायच्या असतील तसं. आता हा जो आहे हा सोफा दिसतो आहे आणि ह्याच्या मागे जे आहे ते आता तुम्हाला सिद्धेश एक्सप्लेन करेल की एक्झॅक्टली काय काय आम्ही प्लेस केलं.
हां.
हा जो आहे ना हा sofa cum wall mount bed आहे. सो हा कसा ओपन होतो, हा असा लेग आहे, हा असा ओपन करून असा पुल होतो.
हां. ओ अच्छा. हा बेडच झाला बरोबर.
हा
येस, सो दिवसा त्यांचं काय समजा फक्त बसायचं आहे किंवा जस्ट चिल करायचं आहे तर तुम्ही सोफा आहे, बाकी तुम्ही रात्री झोपायचं आहे तर हा पूर्ण बेड कन्सिडर होतो. आणि आपण मागे हेडबोर्ड दिलेला आहे, दोन लाईट प्लेस केलेले आहेत, वॉल लाईट, म्हणजे प्रॉपर हा बेड आहे.
सो हा पण एक चांगला कॉन्सेप्ट आहे. तुम्ही बघू शकता.
आणि ह्याच्या वर पण आपल्याला थोडाफार स्टोरेज मिळतं.
वरती पण स्टोरेज दिलं.
येस.
इथे एक छोटं त्यांचं स्टडी टेबल काइंड ऑफ केलेलं आहे. कॉन्सेप्ट आहे तो एक फिक्स स्टडीचा कॉन्सेप्ट आहे आणि हा जो आहे तो स्टडी पण आहे आणि समजा बसून मेकअप करायचा आहे तर बसून मेकअप पण करू शकतो.
हम्म.
तर आपण ह्याच्यामध्ये असं केलेलं आहे, जे आतमध्ये सगळं कॉस्मेटिक्स आहे आणि हा मिरर आहे.
ओ अच्छा, येस येस येस. हो,
तो दोन्ही गोष्टी तुम्ही यूज करू शकता. एका वेळेला जर दोघांना स्टडी करायचं आहे तर दोघं जण पण स्टडी करू शकतात. तर हा रूम असा डिझाईन केलेला आहे.
येस. वाव, छान. सो आता राहिलं फक्त किचन.
आता किचन राहिला. येस, हा किचन आहे.
येस.
हा किचनचा एक स्लायडिंग डोर आहे.
हां
किचनमध्ये आपण आल्यावर सुरुवातीला असा फ्रीज आहे.
हां.
आता हा जो प्लॅटफॉर्म आहे ना, हा बिल्डरने दिलेलाच प्लॅटफॉर्म आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये आपण काहीही चेंजेस नाही केले. सिंक पण इथेच होता आणि त्यांनी जे हॉबचं प्रोव्हिजन दिलेलं ते इथेच दिलं. सो ॲज it is आहे, आपण फक्त मॉड्युलर किचन बनवलेलं आहे.
Yes, right, okay.
ठीक आहे. आणि ज्या बिल्डरने ज्या टाईल्स दिलेल्या त्या आपण चेंज केलेल्या.
हां.
ठीक आहे.
ओके.
सो क्लायंटची रिक्वायरमेंट होती, त्यांना ग्रीन कलर खूप आवडतो, सो त्यांना ग्रीन कलरचाच किचन हवा होता. सो टाईल आणि किचन हा थोडा ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये केलेला आहे. सेम सगळ्या गोष्टी इथे आलेल्या आहेत. बास्केट आलेलं आहे, सगळे आपले शटर्स आलेले आहेत, इथे आपले ड्रॉवर्स आलेले आहेत proper.
Right
ठीक आहे. म्हणजे सगळ्या रिक्वायरमेंट्स त्यांच्या इथे फुलफिल झालेल्या आहेत. म्हणजे किचन काही तोडून न केलेलं आहे. आणि इथे आपण एक छोटंसं एक फोल्डिंगची लेज दिली आहे की कधी लेडीजला कटिंगसाठी वगैरे किंवा जस्ट फक्त नाश्त्यासाठी पाहिजे असेल तर आपण इथे करू शकतो.
right right.
तर हे तसं केलेलं आहे किचन.
Okay, fine. या, हा बघा, छान.
हा जो एक कॉर्नर आहे ना, हा आपला शू रॅक आहे, शू रॅक विथ सिटिंग.
हां हां.
ठीक आहे. सो इथे आपण हे जे पार्टिशन केलंय तिथे आपण छोटे छोटे आर्टिफॅक्ट्स ठेवण्यासाठी केलंय आणि ही आपण एक फ्लुटेड ग्लास दिली आहे.
ओके.
जनरली कसं असतं, काय काय क्लायंटला असं असतं की डिरेक्टली घराचा व्ह्यू नको हवा असतो. म्हणजे समजा जेवायला बसले तर डिरेक्टली कोणी बघायला नाही पाहिजे. तर आपण एक पार्टिशन क्रिएट केलंय, कारण का इकडेच त्यांचा डायनिंग एरिया आहे.
राईट.
सो आपण थोडंसं पार्टिशन क्रिएट करून थोडं लपवण्याचा प्रयत्न केलाय. हा त्यांचा मेन डोअर आहे आणि हा त्यांचा सेफ्टी डोअर आहे.
हां. ओके. सो बघू शकता तुम्ही बाहेरून.
सो सेफ्टी डोअरमध्ये आपण त्यांचं नेमप्लेट आणि जे पॅनलिंग कन्सिडर केलं ते इथे केलेलं आहे. ठीक आहे.
येस.
इथे त्यांचा नेमप्लेट आणि हे डिझाईन आणि हा सेफ्टी डोअर आहे.
ओके.
आता हा सेफ्टी डोअर जो केलेला आहे हा लॅमिनेटमध्ये केलेला आहे आपण. ठीक आहे.
हां.
अशा बऱ्याचशा डिझायनिंग आहेत ज्या पीयू फिनिशमध्ये पण होतात, पण कसं आहे, क्लायंटला डिझाईन हीच आवडलेली आणि ही लॅमिनेटमध्येच करायची होती.
ओके.
सो हा आमच्यासाठी टास्क होता की ही डिझाईन आपण लॅमिनेटमध्ये कशी करणार.
राईट.
सो एकतर कलर कॉम्बिनेशन हा फर्स्ट टास्क की तो कसा दिसेल, आणि दुसरा होता की हा शेप.
हां हां. राईट.
सो हा शेप बद्दल थोडं तुम्हाला सिद्धेश गाईड करेल आता की हा शेप त्याने कसा कट केलाय किंवा काय प्रोसिजर आहे.
हां.
सो शेपमध्ये कसं केलं आहे ना की जनरली आम्ही आधी काय ट्राय केलेलं, आधी आम्ही मॅन्युअली कार्पेंटरकडून हे शेप्स कट करत होतो, पण त्याच्यामध्ये झालं असं की हे शेप्स एवढे शार्प आहेत ना, एवढे स्मॉल टर्न्स आहेत, त्यांचे रेडियस पण कमी आहेत, तर त्याच्यामुळे ना तेवढं ते फिनिशिंगमध्ये झालं नाही.
हां. हां. राईट.
सो आम्ही मग ते परत रिड्यू करून मग हा जो दरवाजा आहे ना, आधी आम्ही ना सी एन सीमध्ये कटिंग करून घेतला, सी एन सी मशीनमध्ये कट केला.
ओके.
हे सगळे शेप, हे जे शार्प टर्निंग आणि हे जे शार्प कटिंग आहेत ना, हे सगळे मशीनने केलेले आहेत आम्ही.
ओके.
आणि ते मशीनमध्ये कटिंग करून आल्यानंतर मग ह्याच्यावर लॅमिनेट प्रेस केलं.
Right.
So त्याच्यामुळे ही जी फिनिशिंग, हे ॲक्युरेट जे सर्कल आहे, हे ॲक्युरेट जो आर्क एक आहे, तो हे ॲक्युरेसी थोडीशी मशीनमध्ये झालेली आहे. तर काही काही गोष्टी आहे ना, प्रत्येक गोष्ट आहे ना एकदम कार्पेंटरच्या हातून नाही होत, काही काही गोष्टी मशीनमधून कराव्या लागतात, तरच त्याचा आउटपुट आहे ना एकदम चांगला येतो असं.
Right right correct. So बघा, असा काहीसा सेफ्टी डोअर आणि एंट्रन्स. सो आपल्याकडे तर पटेल फॅमिली आहे. सो पटेल फॅमिली, काय सांगाल, तुम्हाला कसं वाटलं इंटेरियर तुमच्या घराचं? घरामध्ये आला तेव्हा पहिली रिॲक्शन कशी होती?
खूपच छान आणि खूपच एक्साइटमेंट होती because it is made out of love and it's a dream house for us.
हां. हां. हां.
Right.
So we are very very happy.
हां.
Thanks to Nilambari madam and Siddhesh sir. All our dreams आणि जे आम्हाला होते ते म्हणजे ते स्वप्न होतं ते पूर्ण केलं त्यांनी.
Yes.
Thank you so much.
अच्छा, okay. आणि
Whatever we thought our house should be like,
Wish.
हां.
looking like this, असा आपला आपला घर असा पाहिजे आम्हाला जेव्हा पण आपण करू, तर सगळे टिक्स आता आता ओके ओके झाला असं.
हां. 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 झालेले आहेत. <laughs> सो एकदम yes.
तर thanks to them we are now living our dream in our own house.
हां.
All thanks to them.
Thanks a lot, thanks a lot. Okay, so thanks a lot. तुम्ही पटेल फॅमिलीचं घर तर बघितलात. जर तुम्हाला हे घर आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला इंटिरियर डेकोरेशन करून घ्यायचं असेल तर तुम्ही निलांबरी आणि सिद्धेशला कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा number तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि इंस्टाग्राम I D काय आहे?
Yes yes me इंस्टाग्राम डिझाईन बाय निलांबरी आणि यूट्यूबवर पण डिझाईन बाय निलांबरी तुम्ही सर्च करू शकता, तुम्हाला सगळे डिटेल्स येतील. आणि नंबर आहे nine five nine four two three two double four seven.
Okay, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.